पैठणकरांची पाण्यासाठी वणवण, दोन दिवसापासून नागरिक हैराण, पाण्यासाठी महिला देखील परेशान. पैठणचा नाथसागर पानपसाऱ्याने तुडुंब भरलेला असताना पैठण शहर मात्र तहानलंय. पाईपलाईन फुटल्यामुळे शहरभर पाण्याची बोंब वाढली आहे. पैठण नगर परिषद प्रशासन बब्या बघ्याची भूमिका घेत आहे. दरम्यान, धरण उशाला आणि कोरड घशाला अशी विचित्र परिस्थिती शहरावर बघायला मिळत आहे. पैठणकर पाण्याच्या शोधात आहेत, याला काय म्हणायचे? पैठणचे भवानीनगर, छत्रपती कॉलनी, परदेशीपुरा, नाथगल्ली, दुर्गावाडी, नेहरू चौक, नारळा, कावसान, इंदिरानगर, पोलीस कॉलनी, करडी मोहल्ला भागातील अनेक भागात नळांना पाणी येत नसल्याने लोक तहानलेले आहेत. पाईपलाईन फुटली असली तरी पैठण शहर पाणी टंचाई प्रश्नाच्या चक्रव्यूहामधून बाहेर पडलेला नाही, हे येथे उल्लेखनीय असल्याचे दिसत आहे. विशेष म्हणजे तुडुंब भरलेल्या पैठणचं नाथसागर धरण हे हाकेच्या अंतरावर असून देखील पैठणच्या महिला भगिनींना पाण्यासाठी इतरत्र भटकावे लागत आहे. यासारखी आश्चर्यजनक बाब कोणती म्हणायची? नाथसागर उशाला असून देखील पैठण शहरवासियांच्या घशाला कोरड पडलेली दिसत आहे, हे विशेष. या सर्व प्रकारावरून पैठण नगर परिषद पाणी पुरवठा विभाग सुस्तावला असून नुसतीच बागे बघ्याची भूमिका घेत आहे. खरं तर यावर कोणीही कणखर भूमिका उचलत नाही. या संदर्भात मार्गदर्शन करणारा कोणताही मो मोठा नेता याबाबत आपले मत दर्शवित नसल्याचे निदर्शनास येत आहे. याबद्दल एक माजी नगरसेवक तथा नगर परिषद कर्मचारी अधिकारी यांना समक्ष भेट घेऊन अवघडच, पण फोनवरती बोलणेही वावगे ठरते. सद्यस्थितीत नागरिक हे कित्येक दिवसापासून पिण्याच्या पाण्यासाठी हैराण व हतबल झालेले आहेत. पैठण नगर परिषदेला दांडग्या नेतृत्वाची गरज असल्याचे आता यावरून स्पष्ट दिसत आहे. भावी तथा माजी नगरसेवक ही भूमिके बघ्याची भूमिका घेत असल्याचे यावरून स्पष्ट दिसून येत आहे. आपण पाहत आहात B J star news. यावर जर आपण नवीन असाल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला टच करून सर्वात आधी आपल्या परिसरातील तसेच महाराष्ट्रातील ताज्या घटनेचा आढावा घेण्यासाठी आजच सबस्क्राईब करा. आपण पाहत आहात बी जे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.